नमस्कार मैत्रिणींनो, आज अनारशाची रेसिपी करणार आहे मी. एकदम छान जाळीदार गुळाचे काही आणि साखरेचे काही करणार आहे. दोन तीन दिवस तांदूळ भिजून स्वच्छ पाण्याने धुवून परत चाळणीत उपसून काढून पाणी निचरल्यानंतर फॅनच्या हवेखाली कपड्यावर टाकलं होतं. मिक्सरला दळून पण घेतलेत आंबट वल्ले असताना. असे मी चार ग्लास पीठ घेणार आहे. आपण अगोदर साखरेचे तयार करणार आहोत. चार ग्लास पीठ घेतले मी आणि दोन ग्लास साखर टाकूया. बारीक दळून घ्यायची साखर पण एकदम,
तळलेली बारीक साखर.
आणि एक जीव करून घेऊया पिठामध्ये साखर आणि पीठ आपलं अनारसे असे बघा छान गोळे पण तयार झाला आहे त्याचा. साखर मस्त मिक्स झालेली आहे मध्ये. जेवढे होतील तेवढे गोळे तयार करून घेऊया. आणि गुळाला पण मी दोन वाट्या पीठ होतं तर एक वाटी गूळ टाकलेला आहे. चला अगोदर आपण साखरेची तयार करून घेऊया.
एक वाटीने जेवढं.
जेवढं गुळात बसन तेवढं घालून घ्यायचं. चला अगोदर साखरेची तयार करून घेऊया. चार गोळे काढलेले आहेत मी. छान पीठ भिजलेलं आहे. साखर मिक्स केल्यानंतर एक दिवस तसंच राहू दिला मी. दुसऱ्या दिवशी केलेले आहेत अनारसे. पीठ छान नरम पण झालं, एकदम मस्त मऊ झालेलं आहे. एकजीव करून घेऊया. छान गोळा तयार होतोय बघा. आणि थोडंसं दूध घालूया आपण, अगदी थोडंसं एक चमचा घातलं तरी चालतं. परत एक जीव करून घ्यायचं, पीठ छान मळून घ्यायचं, त्याला मऊ करून घ्यायचं पीठ, घट्ट नाही राहू द्यायचं. छान मळून घेऊया त्या पिठाला. बघा पीठ मळून झालेलं आहे आणि आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अगोदर चार पाच करून घेऊया अनारसे. छोटे छोटे अशा लाट्या करून घ्यायच्या चार. आणि पोळीपाटावर थोडंसं खसखस घालून पातळ पसरवायची खसखस, त्यावर छोट्या छोट्या लाट्या ठेवून तेलाचे बोट करायचं. थोडंसं बोटांना तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे पटकन सरकला जातो अनारसा, थापला जातो छान. बोटाच्या साहाय्याने गोलाकार देऊन घेऊया, त्याला थापून घ्यायचं. किंवा तुम्ही एखाद्या कॅरीबॅगवर पण चालन केलं तर पेपरवर पण चालेल. छान गोलाकार देऊन घेऊया असे.
पातळ थापून घ्यायचा, आतमध्ये कच्चा राहत नाही. तेल गरम झालेलं आहे, अनारसे टाकून घेऊया. मंद आचेवरच तळायचे आणि टाकल्यानंतर थोडं थोडं तेल झाऱ्याने अनारसेवर टाकत राहायचं, मग जाळी छान येते त्याला, तळल्या पण जातो छान. बघा छान तळल्या गेले, कलर पण छान आलेला आहे. काढून घेऊया चाळणीमध्ये आणि असे पालथे टाकायचे, म्हणजे तेल पूर्ण निचरून जातं त्याचं, खाली खूप तेल निघतं. मग असे मी थोडे थोडे तयार करून घेतलेले आहे साखरेचे. चला मग गुळाचे करूया. जेवढं पीठ होतं त्याच्यामध्ये जेवढं पिठाला लागेल तेवढा गूळ घेतलेला आहे. अर्धा कप म्हणू शकता गूळ, दोन कप पीठ असेल आपलं. त्याला पण थोडंसं दूध टाकू आणि छान एकजीव करून घेऊ पिठाला. बघा छान गोळा तयार झालेला आहे त्याचा. गुळाचे आहेत आपले हे. साखरेच्या प्रमाणे ह्याच्या पण लाट्या करून घेऊया छोट्या छोट्या अगोदर. लाट्या केल्यामुळे पटकन अनारसे पण थापले जातात आणि लवकर होता पण. मग असं खसखस टाकून पातळ पातळ थापून घ्यायचं तेलाच्या हाताने, चिटकत नाही मग बोटांना. चला तळूया मग. तेल छान गरम झालेलं आहे आणि झाऱ्याने परत त्यावर थोडं थोडं तेल टाकत राहायचं, मग जाळी पण छान येते आणि तळल्या पण जातो छान. पालथे टाकल्यामुळं भरपूर तेल निघून जातं त्याचं, तेल तेल होत नाही. परत मी एका मोठ्या चाळणीत ठेवणार आहे, दोन्ही वेगवेगळे करून दाखवणार आहे तुम्हाला. बघा हे गुळाचे तयार आहेत अनारसे, किती छान दिसत आहे, मस्त जाळी पण आलेली आहे. आणि हे साखरेचे आहेत, मस्त झालेत बघा. पातळ असल्यामुळे छान थापल्या गेले आणि कच्चे पण राहत नाही आतमध्ये. नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका.